सर, कोकणातील कल्पवृक्ष म्हणजे काय?
हा, बोला ना. कोकणाचा कल्पवृक्ष म्हणजे नारळ रे. कोकणात नारळ आणि पोफळी हे दोन महत्वाचे, एकदम समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत झाडं ते सापडतील तुम्हाला. आणि नारळाचा वापर तिथं भरपूर लोक काय करतात, मल्टीपर्पज ऍक्टिव्हिटीसाठी करतात. पण या व्यतिरिक्त आहे ना, कोकणातल्या डोंगरी प्रदेशामध्ये मुचकुंद, बिब्बा आणि उंडी हे तीन झाडं लक्षात ठेवायचे. उंडीपासून औषधी तेल मिळतं, उंडीची जी फळं असतात त्या फळापासून औषधी तेल मिळतं. आणि समुद्राच्या एकदम जवळ, ज्याला आपण खाजणीचे अरण्य म्हणतो, अशा ठिकाणी भोपा, तिवर, मारांडी, सिडार असे काही मिळतात झाडं तुम्हाला सापडतील. ही ॲक्च्युली निमसदाहरित टाईपची अरण्य असतात, पण समुद्राच्या जवळ जे सापडतात ते सदाहरित टाईपचे सापडतात. लाटांचा मार्ग कमी करण्यासाठी ही समुद्राच्या जवळची झाडं खूप उपयुक्त पडतात. जनरली जे आपल्याकडं सुनामी वगैरे येतात ना, हे सुनामी आपल्याकडे कमी करण्याचा, त्यांचा प्रभाव कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ही झाडं महत्वाची असतात. कोकणाच्या प्रदेशामध्ये जी वनं सापडतात त्यांना आपण सदाहरित अरण्यच म्हणतो, पण ती सदाहरित अरण्य कशी असतात, थोडीशी खाजणीच्या टाईपची असतात, एवढं लक्षात ठेवायचं फक्त.